Bhoomiputra news, वास्तव बातमी. मगराचे निमगाव हे घरटी पैलवानांचं गाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित आहे. याच निमगावमधील मल्लसम्राट पैलवान रावसाहेब मगर यांचा 15 सप्टेंबर रोजी अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होतोय. आपल्या कार्यकर्तृत्वानं महाराष्ट्र चॅम्पियन, महाराष्ट्र केसरी यांसारखे अनेक नामांकित मल्ल तयार करणारे मल्लसम्राट रावसाहेब मगर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मधुमती मगर यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस निमगाव येथील ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, कवी आणि निमगावचे माजी सरपंच हनुमंत पवार सर यांच्या कुटुंबियांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मल्लसम्राट पैलवान रावसाहेब मगर यांना मानाचा फेटा, शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सपत्नीक सन्मानित करण्यात आलं. यावेळी डॉक्टर दिलीप पवार, मधुकर पवार, नानासाहेब पवार, पोपट पवार, नवनाथ पवार, डॉक्टर नितीन पवार, शहाजी पवार, अजित पवार, दादासाहेब गोविंद मगर, महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर, महादेव मगर, डॉक्टर शिरीष रणवरे, डॉक्टर अभिजित राजे भोसले, शिवाजी मगर, अशोक श्रीपती मगर, शिवामृत दूध उत्पादक सहकारी संघाचे संचालक हरिश्चंद्र मगर, युवराज मगर, नंदकुमार अगतराव मगर पाटील, बाळासाहेब अण्णासाहेब मगर, पैलवान दत्ता मगर, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबुराव कदम, चंद्रकांत मगर, जवाहर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्रीनिवास इनामदार, सहसचिव बबनराव जाधव, विश्वनाथ मगर, दत्तात्रय दादासो मगर, पैलवान अण्णासाहेब मगर, रामचंद्र गाडेकर, विनायक जाधव, लक्ष्मण पवार, माजी सरपंच पांडुरंग कृष्णात मगर, भारत सीताराम मगर, किसन पवार, गोरख विठोबा मगर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संभाजी मगर सर, महादेव मगर सर आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामचंद्र आजबे, स्वागत डॉक्टर दिलीप पवार तर प्रास्ताविक हनुमंत पवार सर यांनी केलंय. यावेळी बोलताना शिवामृत दूध उत्पादक सहकारी संघाचे संचालक हरिश्चंद्र मगर काय म्हणाले पाहूयात.
आदरणीय आप्पा, सकल सौभाग्य संपन्न अशा आदरणीय काकी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जवाहर शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय महादेव नाना, ज्येष्ठ नेते आदरणीय दादनाना, पोपटदाजी, आदरणीय पवार सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय कदम आबा, महाराष्ट्र केसरी रावनाना, श्रीनिवास कदम पाटील, निनाद पाटील, रामचंद्र मगर, उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, 10-20 वर्षापूर्वीची एक गोष्ट या ठिकाणी मला तुम्हाला सांगावीशी वाटते.
दूरदर्शन नावाचं फक्त एकच चॅनल होतं आणि सकाळी 7:30-8च्या दरम्यान सुबह सवेरे नावाचा कार्यक्रम त्या चॅनलवरती, त्या टीव्हीवरती असायचा. एके दिवशी टीव्ही पुढं बसलो असताना त्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकांनी विचारलं की तुम्हारे लिए मुमकिन और नामुमकिन क्या है, तुमच्यासाठी शक्य आणि अशक्य काय आहे, असा प्रश्न साधारण रसूलभाई असतील, कदम आबा असतील, या वयातल्या माणसांना विचारला गेला. त्यावेळेला त्या माणसाने दिलेलं उत्तर असं होतं की निसर्ग चांगला असेल, वातावरण चांगलं असेल तर सर्व काही शक्य आहे, अन्यथा बाकी सर्व अशक्य आहे. हाच प्रश्न साधारण 20-25 वयोगटातल्या मुलांना विचारला गेला. त्यावेळेला त्या मुलाने असं उत्तर दिलेलं होतं की मित्र चांगले असतील, मैत्रिणी चांगले असतील तर सर्व काही शक्य आहे, अन्यथा बाकी सर्व अशक्य आहे. पण साधारण 65 वर्षे वयाची मोलकरणीचं काम करणारी एका मोलकरणीला हा प्रश्न विचारला गेला की तुझ्यासाठी शक्य आणि अशक्य काय आहे. त्यावेळेला त्या मोलकरणीने दिलेलं उत्तर असं होतं की मनापासून काम करण्याची इच्छा असेल तर सर्व काही शक्य आहे आणि मनापासून काम करण्याची तयारी नसेल तर सर्व काही अशक्य आहे. गेल्या 75 वर्षाचा इतिहास रावापांचा आपण तपासल्यानंतर या माणसानं कुस्ती क्षेत्रावरती मनापासून प्रेम केलं म्हणून पवार सरांच्या बोलण्यामध्ये आणि पवार डॉक्टरांच्या बोलण्यामध्ये महाराष्ट्राच्याच नव्हे तर या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रावआपांनी आपलं निमगावचं नाव या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. खरं तर 25 वर्षापूर्वी मी रावआपांची मुलाखत घेतलेली होती. मी ज्यावेळेला सकाळचा प्रतिनिधी म्हणून त्यावेळेला काम करायला सुरुवात केली आणि सकाळनं गुरु खेळाडूंचे म्हणून एक सदर सुरू केलेलं होतं. त्यावेळेला 25 वर्षापूर्वी मी आपांची मुलाखत घेतलेली होती. त्यावेळेला आपांनी ज्या काय आठवणी सांगितलेल्या होत्या, आज जे वातावरण दिसतं ते वातावरण त्या काळी नव्हतं. ज्यावेळेला 69-70च्या आसपास मला आपा तालीम सुरू केली असेल, मी जी तालीम उभा केली या गावामध्ये त्यावेळची परिस्थिती म्हणजे माळशिरसचं मैदान जिंकल्यानंतर वीरचंद जोशीने तुम्हाला बक्षीस म्हणून दिलं घड्याळ, ती आठवण तुम्ही मला सांगितलेली होती. परसा नानांनी 5,000 रुपयाची मदत केली तुम्हाला, कोल्हापूरला नानासाहेब दादांकडे पैसे नव्हते म्हणून नानांच्याकडून 5,000 घेतले, दिले 2-3 हजार रुपये शेतीच्या कामासाठी खर्च केले आणि राहिलेले पैसे आपणच्या कोल्हापूरच्या खर्चासाठी दिले. म्हणजे परिस्थिती नसताना सुद्धा या माणसाने या कुस्ती क्षेत्रासाठी वाहून घेतलं आणि एक वेगळा इतिहास या ठिकाणी निमगावमध्ये आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपणच्या माध्यमातून या ठिकाणी उभा राहिलेला आहे. खरं तर आपणच्या नावापुढं महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अशी आपण उपाधी कधी लावली नाही, पण महाराष्ट्र केसरी आपल्या गावामध्ये रावनानांच्या माध्यमातून निर्माण झाले, तयार केले. पण त्यांना जेवढा मान मिळतो त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त मान आपणांना प्रत्येक मैदानामध्ये आज दिला जातो. याचं कारण अनेक मल्ल त्यांनी निमगावमध्येच नव्हे, आपण ज्या ज्या वेळेला कुस्तीच्या मैदानावरती बाहेर जातात त्यावेळेला अनेक मल्ल त्यांनी मार्गदर्शनाच्या माध्यमातून, आपल्या आशीर्वादाच्या माध्यमातून घडवलेले आहेत. खरं तर पैलवान आणि बोलणं हे समीकरण कधी कुणाला जुळलेलं नाही. अपवादात्मक शंकर पुजारी असतील, रावप्पा असतील, म्हणजे कुस्तीचा आजपर्यंतचा इतिहास या दोन माणसांनी फक्त महाराष्ट्र पुढे आणला, आपा त्याला अपवाद आहेत. खरं तर कुस्तीच्या मैदानामध्ये गेल्यानंतर प्रत्येक पोराचं नाव आणि पोरानं कुस्ती जिंकल्यानंतर कुठल्या डावावरती कुस्ती जिंकली हे सांगण्याचं कसं फक्त रावापाना या ठिकाणी त्यांना माहीत झालेलं आहे. खरं तर आपणच्या स्वभावाचे दुसरं वैशिष्ट्य मला सांगायचं झालं तर आपण मनामध्ये काय ठेवत नाही. मान सन्मानाचे जेवढे प्रसंग आले तेवढे मान अपमानाचे सुद्धा प्रसंग आले, पण नेहमी त्यांच्या तोंडामध्ये गाणं असतं की झालं गेलं विसरून जावं, पुढे पुढे चालावं अशी भूमिका रावआपांनी घेतलेली आहे. आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं कर्तृत्ववान नेतृत्व कुस्ती क्षेत्रामधले या ठिकाणी आपल्या गावामध्ये या ठिकाणी नावारूपाला आलं. गेली 75 वर्षे त्यांनी नानासाहेब दादांच्या मार्गदर्शनाखाली, खरं तर त्यांची मनापासून इच्छा होती की आपल्या भावाने या ठिकाणी कुस्ती क्षेत्रामध्ये पुढे हो, वडिलांची इच्छा होती, परिस्थिती अडचणी होती, पण सगळ्यावरती मात करून आपा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर या 75च्या निमित्तानं मी त्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. भूतकाळाचा सरकणारा प्रत्येक क्षण भूतकाळात जमा होत असला तरी भविष्यातला येणारा प्रत्येक क्षण आपा तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा यावा एवढीच प्रार्थना या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपण मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.